नमस्कार मित्रांनो, शशांकने नव्या वर्षात त्यांच्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी दिलेली आहे. होणार सून मी या घरची मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता शशांक केतकर याने नव्या वर्षात चाहत्यांसोबत आनंदाची बातमी शेअर केली आहे. त्याने आपल्या चाहत्यांसोबत खास फोटो शेअर करत ही गुड न्यूज दिली. लवकरच शशांकच्या घरी पाळणा हलणार असून तो दुसऱ्यांदा बाबा होणार असल्याचं त्याने सांगितलं आहे. त्याचा हा आनंद त्याने आपल्या प्रेक्षकांसोबत आणि चाहत्यांसोबत शेअर केला आहे. शशांकने त्याच्या पत्नीसोबतचे सुंदर असे फोटोशूट चाहत्यांसोबत शेअर केलं. पुन्हा आई बाबा होणार असल्याचा आनंद त्यांनी सांगितला. शशांकने खास पोस्ट लिहून हा आनंद व्यक्त केला. त्यांच्या फोटोंना चाहत्यांनी भरभरून प्रेम शुभेच्छा दिल्या आहेत. या फोटोंमध्ये दोघेही खूप सुंदर दिसत आहे. एका फोटोमध्ये शशांक, त्याचा मुलगा आणि पत्नी असे तिघही जण दिसत आहे. दोन हजार पंचवीसचं स्वागत यापेक्षा छान बातमी न होऊच शकत नाही. आम्ही पुन्हा एकदा आई बाबा होणार आहोत. आमचे आई बाबा पुन्हा एकदा आजी आजोबा व्हायला तयार झाले आहेत, असं शशांकने पोस्टमध्ये म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेता शशांक केतकर आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.